श्रद्धा आणि उत्कृष्ट कारागिरीची परंपरा पुढे नेत पी एन जी ज्वेलर्सने अर्पण करत पुन्हा एकदा अध्यात्म आणि आपली निष्ठा दर्शवली आहे किलो वजनाच्या या हारामध्ये चारशेहून अधिक उपरत्ने जडवलेली असून हा हार म्हणजे अखंड भक्तीचे प्रतीक आहे कमळहार हा पवित्र कमळाच्या प्रेरणेतून साकारलेला सोन्याचा दागिन्याचा उत्कृष्ट असा नमुना आहे पीएनजी ज्वेलर्सचे संस्थापक आणि गणपती भक्त दाजी काका गाडगीळ यांनी ही अपूर्व अशी परंपरा सुरू केली अशी माहिती ट्रस्टचे सरचिटणीस रासने यांनी दिली आज श्रीमंत गणपती बाप्पाला गणेश जन्माचं औचित्य साधून पीएनजी ग्रुपचे सौरभ गाडगिळ व त्यांच्या परिवाराने एक कोटी पाच लाख रुपयांचा सुवर्ण हार हा त्यांनी आज अर्पण केलेला आहे त्या हवामध्ये कमल त्या हाराचं जे वैशिष्ट्य आहे तो त्यांनी स्वतः त्यां ह्या गणपती बाप्पाचे जे आभूषण आहे ती जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के ही गाजगिडांनीच बनवलेली आहे आणि हा सुद्धा सुंदर हार सुवर्ण जवळजवळ एक कोटी पाच लाख रुपये किमतीचा सव्वा कोटीपेक्षा जास्त वजनाचा हा आज गा सौरभ गाडगी व त्यांच्या पी एन जी ग्रुपने आज बाप्पाला अर्पण केला कमळहार हा अत्यंत नाजूकपणे साकारलेला दागिन्याचा एक उत्कृष्ट नमुना आहे यात अनेक आध्यात्मिक प्रतिके जडवण्यात आली आहेत या हाराच्या मध्यभागी असलेले तेजस्वी कमळ शुद्धतेचे प्रतीक आहे त्याला दोन मोरांचा आधार मिळालेला आहे मोर हे दिव्य वैभव आणि समृद्धीचे प्रतीक आहे हाराच्या आठ पदरांची रचना रुद्राक्षांच्या मण्यांसारखी आहे ही रचना आध्यात्मिक संरक्षण आणि समतोलाचे प्रतीक दर्शवते या हाराला भक्तीचा अनोखा स्पर्श देण्यासाठी गणपती बाप्पाच्या आवडत्या मोदकाच्या आकारातील गडद लाल रत्नांचा समावेश करण्यात आला आहे यातून परंपरा आणि कलात्मक कौशल्याचा सुंदर मिलाफ घडवला आहे हा अद्वितीय दागिना वीस कुशल कारागिरांनी पंचवीस दिवसांच्या परिश्रमाने साकारला आहे या हाराच्या निमित्ताने पूर्ण भक्तिभावाने आणि समर्पित भावनेने त्यांनी हा सुंदर दागिना घडवला असे पी एन जी ज्वेलर्सचे अध्यक्ष आणि व्यवस्थापक की संचालक डॉक्टर सौरभ गाडगीळ यांनी सांगितले सगळ्या गणेश भक्तांना आज सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो गणेश जन्माला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि या पावन दिवशी पी एन जी ज्वेलर्सकडनं आम्ही हा एक अनोखा सोन्याचा कमळ हार बाप्पाला अर्पण केलेला आहे हा हार खऱ्या अर्थाने बाप्पा बा बाप्पाला सुरेख दिसतोय आणि ह्याची खासियत आहे की हा हार एक किलोपेक्षा जास्ती सोन्याचा आहे ह्याच्यामध्ये दहा पदर आहेत याच्यामध्ये कमळाची चिन्ह आहेत आपला राष्ट्रीय पक्षी मोर ह्याच्यामध्ये आहे आणि दहा पदर आहेत त्यामध्ये चारशे असती खडे आहेत आणि आम्हाला खूप आनि आनंद वाटतो आहे की आमच्या पूर्ण वाटचालीमध्ये बाप्पाचा नेहमी आमच्या मागे पाठिंबा राहिलेला आहे दाजेकांपासून बाप्पा सगळे दागिने करायचा आम्हाला मान म मिळालेला आहे आणि आ आय पी ओच्या आधी आम्ही एक आम्ही एक नवस केला होता की आय पी ओ झाल्यावरती आपण बाप्पाला आपल्याकडनं एक चांगला हार करून अर्पण करूयात आणि आज ती संधी पूर्ण होत आहे आम्हाला खूप आनंद वाटते आम्ही सगळ्यांचे ऋणी आहे आणि दाजिकांचे आशीर्वाद बाप्पाचा आशीर्वादमुळेच प्रजाती पिंजीची होत आहे ग्राहकांबरोबर आमच्याबरोबर आहेतच मी सगळ्यांना सगळ्यांचे आभार मानतो सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि अशी आमच्याकडनं सेवा करून घ्या असं असं मी या मंडळाला आव्हान करतो आणि आम्हाला खूप अभिमान आहे गर्व आहे की हे दागिने घरवाचा मान आम्हाला मिळत आहे પૂર્ણ આમ્ચ પરિવાડન પેન્જી પરિવારાડન સગા સગારા ગણેશ જન્મા ખૂબ ખૂબ શુભેચ્છા ધન્યવાદ